येत्या वीस तारखेला महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यासाठी मतदान पार पडणार आहे. आज प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. त्यामुळेच आज सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारासाठी जोर लावल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच नाशिकमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळतीये. ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे रिंगणात असून शिंदे गटाकडून हेमंत गोडसे निवडणूक लढवतायत. तर झालं नेमकं असं, नाशिकच्या भगूरमध्ये महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांची आज होती प्रचार रॅली. प्रचार रॅली दरम्यान भगूरमध्ये ही रॅली शिंदे गटाचे संपर्क प्रमुख विजय करंजकर यांच्या घरासमोर आली आणि कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणा करण्यात आल्या. त्यावेळी या परिसरात एकच गोंधळ निर्माण झाला होता. Bureau report, Maharashtra news twenty four.